आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण असं की म्हणजे रोज आपण आपली कामं करत असतो मित्रमैत्रिणींना, आपल्या कामाच्या व्यापात आपण नाही का म्हणजे बिझी असतो. पण आज मला का कोणास ठाऊक माझ्या आज माझ्या आईची मला आठवण आली आणि सकाळ धरून मला आज काहीच करमत नव्हतं. म्हणजे नाही का जगात सगळी नाती परत भेटतात, पण आई हे नातं असं आहे ते कोणाला आई म्हणून कोणी आई नाही होतो. त्यामुळं आज मला ना म्हणजे पहिल्यापासूनच म्हणजे मला माझ्या आईचं माझ्या बाबांचं प्रेम फार कमी मिळालं आणि वाटतं मला ह्या जगात म्हणजे की सगळ्यात जास्त जीव लावणारा कोण असेल तर ती आई. आणि मित्रमैत्रिणींनो, तुम्ही तर माझे एक चांगले चांगले बेस्ट फ्रेंड आहात, रसिक मायबाप. तुम्ही मला कधी असं माझ्या कुठल्या व्हिडिओला ट्रोल नाही केलं, माझ्या व्हिडिओला कधी विरोध नाही केला. तुम्ही मला भरभरून प्रेम दिलं की म्हणजे माझी आई नाही आहे, माझे बाबा नाही आहेत म्हणून मला नाही का असं कधी परकं नाही वाटलं. तुम्ही खूप माझं कौतुक केलं, भरभरून मला माझ्या व्हिडिओला लाईक केलं. पण नाही का म्हणजे एक बाबा असतो आणि एक आई असती. मला असं कधीतरी वाटतं की नाही का आज नाव आहे चांडाळ चौकडीच्या करामती वेबसिरीजनी पण मला भरभरून भरभरून दिलं. आप्पे आमची कलेक्टर असेल, बाकीच्या छोट्या छोट्या व्हिडिओज असतील, शॉर्ट फिल्म्स असेल, त्याने मी प्रत्येकाच्या घराघरात मनामनात पोहोचली. पण असं वाटतं कुठंतरी आपलं कौतुक करायला ना मित्रमैत्रिणींनो आई पाहिजे होती. की आज सगळीकडनं माझं कौतुक होतं, सगळे लोक नाव असतात, सगळे लोक प्रतिसाद देतात, चांगला कमेंट देतात, फोन करतात, इन्स्टा असेल, एफ बी असेल, सगळीकडनं मित्रमैत्रिणींनो कौतुक होतं. मला असं वाटतं की हे चांगले दिवस बघाय आई आणि बाबा पाहिजे होते, की एक हात डोक्यावर त्यांचा पण असणं लय गरजेचं आहे. फक्त तेवढी एक खंत आहे, तेवढी थोडी उणीव आहे जी मनात की आई नाही आहे किंवा बाबा नाही आहेत, ह्या गोष्टीचं कुठंतरी खरं भरपूर वाईट वाटतं. आणि तुम्ही एवढे समजूतदार आहातच. तुम्ही आत्तापर्यंत मला खूप प्रेम दिलं, खूप खूप माया केली. तुमच्या प्रेमात, तुमच्या आशीर्वादाच्या ऋणात राहायलाच मला आवडेल. हा व्हिडिओ मी एक मला काय म्हणतात इमोशनली सहानुभूती भेटावी ह्याच्यासाठी नाही आहे बनवलेलं मित्रमैत्रिणींना. आत्तापर्यंतचे माझे व्हिडिओ खूप कशाही वेडेपणाचे, काही एकदम पाचकळ म्हणा, शब्दरचना वेगवेगळी, तशी मी खूप खंबीर आहे. तुमच्या सगळ्यांचं प्रेम माझ्याबरोबर आहे, तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद माझ्याबरोबर आहेत आणि इथून पुढच्या व्हिडिओजला सुद्धा तुम्ही मला सपोर्ट करणार आहात. तुमचा मायेचा हात माझ्या डोक्यावरती राहणार आहे रसिक मायबाप. आणि एक कलाकार म्हणून तुम्ही मला स्वीकारलेलं आहे हे माझं भाग्य मी समजते. आणि जाता जाता एकच मला वाटतं की मित्रमैत्रिणी, ज्यांच्या घरी आईबाबा आहेत त्यांनी त्यांना जपावं, त्यांची काळजी घ्यावी. आईबाबा नसतानाचं जग कसं आणि आईबाबा असतानाचं जग कसं हे मी पूर्णपणे अनुभवलेलं आहे. भरून तर खूप आलेलं आहे, पण तुमच्याबरोबर बोलल्यामुळे मला खरोखरच मनापासून चांगलं वाटतंय आणि खंबीर आहे मी. रडणं म्हणजे खचणं नाही आहे, थोडं कुठंतरी आईबाबांविषयी मला प्रेम मनात आलं म्हणून हा माझा एक विचार मी तुमच्याबरोबर शेअर केला. तुम्ही लोक सगळेजण तुमची काळजी घ्या. आयुष्य खूप सुंदर आहे, सगळ्यांना जीव लावा, आपल्या असणाऱ्या प्रेम करणाऱ्या माणसांना जपा. शेवटी जाता जाता एकच म्हणेल मित्रमैत्रिणींनो, डोंगराआड गेलेला माणूस सापडतो, डोंगराआड गेलेला माणूस सापडतो, पण मातीआड गेलेला माणूस कधीही सापडत नाही. म्हणूनच आपले आईबाबा आहेत तोपर्यंत त्यांना जपा आणि त्यांची काळजी घ्या. धन्यवाद.